बदलापूर शहरातील आंदोलकांवरील गुन्हे मागे घेण्यात आले असून आंदोलकांनी वकील संघटनांचे आणि वकिलांचे आभार मानलेत. ॲडव्होकेट प्रियेश जाधव यांच्यासह अनेक वकिलांनी या आंदोलकांकडून मोफत खटला चालवला. अखेर आंदोलकांना जामीन मिळाल्याने त्यांनी वकील संघटनांचे आभार मानलेत. मागील आठवड्यात बदलापूर शहरात मोठं जनआंदोलन झालं होतं. बदलापूर शहरात झालेल्या दोन चिमुकल्यांच्या अत्याचाराच्या विरोधात जनता रस्त्यावर उतरली होती. यावेळी बदलापूर शहरातील रस्त्यांवर आणि रेल्वे स्थानकावर मोठ्या प्रमाणात आंदोलक उतरले होते. यावेळी प्र रेल्वे प्रशासन आणि गुन्हा शाखेच्या व माध्यमातून आंदोलकांवर गुन्हे दाखल करण्यात आले होते. अनेक निर्दोष नागरिकांना सुद्धा यामध्ये गोवण्यात आलं होतं. मात्र या आंदोलकांचा जामीन करणार कोण, त्यांचा खटला कोण चालवणार असा प्रश्न यानंतर आंदोलकांसमोर उभा होता. यावेळी वकील संघटनांनी आवाहन केलं आणि आंदोलकांच्या केसेस मोफत लढवणार असल्याचं त्यांनी सांगितलं. अखेर चार ते पाच दिवसांनी सर्व आंदोलकांना जामीन झाला. या सर्व आंदोलकांनी वकील संघटना आणि वकिलांचे आभार मानलेत.
बदलापूर आंदोलन प्रकरणामध्ये आज रेल्वे कोर्टाने जवळजवळ बावीस जणांना जामीन मंजूर केलेला आहे. पंचवीस हजारच्या जात मुचलक्यावर जामीन मंजूर केलेला आहे. त्यांची आता उद्या पूर्तता होऊन त्यांना जेलमधून मुक्तता करण्यात येईल. त्याचप्रमाणे सी आर नंबर तीनशे चौऱ्याऐंशी दोन हजार चोवीस मधील अर्चना सुरुडकर, संगीता चेंदवणकर, मोनिका वागरे, वर्षा चव्हाण, रिद्धी कदम, साईप्रभा सावंत, संदेश साळगावकर यांचा अटकपूर्व जामीन अर्ज कोर्टाने मंजूर केलेला आहे. ही अपडेट आज तुम्हाला मी देत आहोत. आमच्या कल्याण वकील संघटना, उल्हासनगर वकील संघटना आणि बदलापूर वकील संघटना यांनी कोणती फी न घेता निःशुल्कपणाने हे काम केलेले आहे. खास करून मी विशेष आभार इथे आमचे उपस्थित असलेले मंगेश गवळी, ॲडव्होकेट मंगेश गवळी, ॲडव्होकेट सुशील धनगर, ॲडव्होकेट केदार, विनोद गरुड, अनिकेत मिसाळ, गणेश, ॲडव्होकेट गणेश या वकिलांनी खरंच खूप मेहनत केली आहे. तसेच कल्याणचे अध्यक्ष जगताप साहेब आणि विशेष करून या सर्व कोर्टाची बाजू मांडण्यासाठी, या पक्षकारांची बाजू मांडण्यासाठी विशेष करून हरीश सरोदे साहेब यांचा देखील मोलाचं मार्गदर्शन आम्हाला भेटलेलं आहे. त्याबद्दल मी सर्व वकील संघटनेचा आभार मानतो.
आमचे जावई ना ज्या म्हणजे मी मनापासून सर्व वकिलांचे खूप आभार मानते. त्यांनी खूप खूप परिश्रम केले. आताही म्हणजे अख्खा दिवसभर ते पूर्ण उभे आहेत आणि त्यांचे मी मनापासून आभार मानते.
वकिलांनी दिवस रात्र मेहनत करून आहे ना आमच्यासाठी बरंच काही केलेलं आहे. त्यांचे आभार आम्ही आयुष्यात कधीच विसरणार नाही. एक रुपया न घेता आमच्या आमच्याकडनं त्यांनी पूर्ण त्यांच्याकडनं सहकार्य केलेलं आहे आणि आमच्या लोकांना सगळ्यांना न्याय दिलेला आहे.